ग्रामरोजगार सहाय्यक यांच्याकडून शासन निर्णय असणाऱ्या कर्तव्य आणि जबाबदारी यांचे व्यतिरिक्त असणारी विनामोबदला अतिरिक्त कामे करून न देण्याबाबत महाराष्ट्र राज्य ग्रामरोजगार सेवा संघाच्या वतीने सहाय्यक गटविकास अधिकारी भरत वेद्रे यांना निवेदन देण्यात आलंय. निवेदनात म्हटलं आहे की 2 मे 2011च्या शासन निर्णयात बदल करून अर्धवेळचा पूर्णवेळ कर्मचारी म्हणून घोषित करण्यात यावा. 2006 पासून प्रवास भत्ता, TA DA खर्च, मीटिंग भत्ता तात्काळ देण्यात यावा. 2024 मार्चमधील बाकी असलेले मानधन तात्काळ वर्ग करण्यात यावे. ग्रामरोजगार सहाय्यकानं विषाणूजन्य करोनासारख्या भयावह हाणामारीत महामारीत केलेल्या कामाचा इतर कर्मचाऱ्यांप्रमाणे मोबदला देण्यात यावा. आधार सीडिंग, जॉब कार्ड नूतनीकरण, व्हेरिफिकेशन, जल पातळी नोंदविणे इत्यादी KYC या सारखी अनेक कामे विना मोबदलीत देण्यात येऊ नये. तसेच मागील झालेल्या कामाचं व पुढे करण्यात येणाऱ्या कामाचं ठरवूनच मानधन देण्यात यावं. 3 ऑक्टोबर 2024च्या शासन निर्णयाची अंमलबजावणी करूनच 3 ऑक्टोबर 2024 पासून आजपर्यंतचे एक रकमी मंथली मानधन ग्रामरोजगार सहाय्यकाच्या खात्यात वर्ग करण्यात यावं. मजुरानं केलेल्या मजुरीचे पेमेंट झाल्यानंतर 1 ते 2 दिवसातच मजुरांच्या खात्यात वर्ग करण्यात यावे, अन्यथा मजुरांना विलंब आकार देण्याची तरतूद करण्यात यावी आदी मागण्यांचं निवेदन देण्यात आलंय. मागण्या तात्काळ सोडविण्यात याव्यात, अन्यथा येथून पुढे मस्टर हजेरी पत्रक व्यतिरिक्त विना मोबदलीत कर्तव्य व जबाबदारी शासन निर्णय व्यतिरिक्त कामे करण्यात येणार नाहीत, असा इशाराही देण्यात आला. या प्रसंगी संघटनेचे तालुकाध्यक्ष शिवाजी जाधव, समाधान शिरसाट, युवराज गायकवाड, सोमनाथ लहांगे, भूषण चव्हाण, हिरामन झोळे, किसन धूम, विश्वनाथ चौधरी, विनोद पवार, श्याम गोतरणे, उत्तम गायकवाड, प्रताप गायकवाड, राजेंद्र गायकवाड आदी उपस्थित होते. वृत्तसंकलन बाळासाहेब अस्वले, दिंडोरी.